शरणपूर रोडवरील बेथेलनगर गोळीबार प्रकरणी पोलिसांनी तब्बल चौदा संशयितांना अटक केली आहे. तसेच दोन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतलंय. दरम्यान याच टोळीकडून गुन्हा करताना वापरण्यात आलेले पिस्तूल आणि कोयता जप्त करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गेल्या तीन नोव्हेंबर रोजी बेथेलनगर येथे अज्ञात गुंडांनी गोळीबार केला आणि काही जणांनी कोयत्याने आणि बिअरच्या बाटलीने परिसरातील वाहनांची तोडफोड करून दहशत निर्माण केली. या प्रकरणी चौदा आरोपींना अटक करण्यात आली असून पूर्वी गुन्हेगारी क्षेत्रात एकत्रित काम करणारे हर्षद पाटणकर आणि राहुल पवार यांच्यातील आपसातील वादातून ही चकमक उडाली असे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. या टोळीविरुद्ध सरकारवाडा पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल असून सरकारवाडा पोलीस अधिक तपास करत आहे. या प्रकरणी पोलिसांनी अजय मोहन देवरे वय एकवीस, भारत अंबादास कुऱ्हाडे वय एकोणावीस, विकी अनिल गुंजाळ वय अठरा, लंबोदर विष्णू फसाळे वय अठरा, रोशन अनिल शिंदे वय एकोणावीस, भूषण उर्फ शुभम देविदास पवार वय सत्तावीस, तुषार विठ्ठल कापसे वय एकवीस, मानस संतोष जाधव वय बावीस, प्रेम सुनील जगताप वय एकोणावीस, ओम उर्फ मोहित संतोष जगताप वय वीस, राहुल मच्छिंद्र पवार वय बत्तीस, राज सुनील पवार वय बावीस, दर्शन अनिल पवार वय पंचवीस आणि निलेश नंदू रणमाळे वय एकोणतीस या चौदा जणांना अटक केली असून पुढील तपासात पिस्तुले आणि कोयते जप्त करण्यात आलेत. या तपासासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त सुधाकर सुराळकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजपूत, हवालदार शरद सोनवणे, अंमलदार शिंदे, कोळी, ससाने, वायकंडे, धुळे आदींच्या पथकाने परिश्रम घेतले. पुढील तपास सरकारवाडा पोलीस करत आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.